नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश सावंत, एक सामाजिक कार्यकर्ता सांगली जिल्ह्यामधून. आज मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा विषय बोलतो आहे, तो म्हणजे आज आदरणीय मनोज जरांगेपाटील यांनी 29 ऑगस्ट या रोजी मुंबईला एक विराट असा मोर्चा घेऊन जायचं ठरवलं आहे आणि त्या मोर्चासंबंधी त्यांनी अगोदरच या सर्व मराठ्यांना एक ऑलरेडी विनंती केलेली आहे. हा शेवटचा आपला दौरा असेल हा किंवा मोर्चा असेल, या मोर्चामध्ये कोणीही दंगल वगैरे घडवून आणायची नाही किंवा कोणी घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यासंबंधी त्यांनी पोलिसांनी तात्काळ संपर्क करायचा आणि ते दंगल होऊ नये यासाठी काळजी घ्यायची. आता हे दंगल घडवण्याचे षडयंत्र आज जर परिसरामध्ये फिरणाऱ्या लोकांच्याकडून ज्यावेळी समजण्यात येत आहे, तर हे कोणी दंगल घडवून आणू शकते असा प्रकार खूप समजण्यास येतो आहे. तर हे दंगल करते का दंगल घडवू शकतात? कारण माझा वैयक्तिक कुठल्या दुसऱ्या समाजाशी राग नाही, पण या आमच्या ह्या विचारावरती तुम्ही कोणीही दंगल घडवू नका असे माझे विचार आहेत. कारण या जरांगे पाटलांच्या या आजपर्यंत चालू असलेल्या या मोर्चा असेल किंवा त्यांचा जो एकंदरीत दौरे असतील, त्यांना हा मराठा समाज संपूर्ण एकत्र येऊन का त्यांना सपोर्ट करतो आहे याचं भान मात्र सर्व समाजाने ठेवायला हरकत नाही. कारण हा समाज खरंच मागं राहिलेला आहे हे आज सरकारकडून काही बऱ्याचशा माहितीपत्रकातून समजलेलंच आहे सर्वांना. पण मग या समाजाला तुम्ही मागे का ठेवता हा विषय परत पुढे येतो. तर मला हे जे मराठा समाजाच्या जे विरोधक आहेत, म्हणजे ज्या त्यांच्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत, त्यांना जे हे आरक्षण हवं आहे आणि त्याला विरोध करणार आहेत त्यांना एक दोन चार गोष्टीचे माझी किंवा त्यांना सवाल आहेत. एक म्हणजे बऱ्याचशा समाज किंवा जे जाती आहेत त्या जाती पूर्वी फार कमी होत्या, आज त्या बऱ्याचशा जाती झालेल्या आहेत या आरक्षणामध्ये. तर त्या काही जाती या आरक्षणामध्ये घालताना सर्वांनी पाहिलं की त्याचे काय पडताळणी केली, त्याच्यापेक्षा खूप वाईट पद्धतीची पडताळणी ह्या मराठा समाजाची केली आणि तरीही आज मराठा समाजाला त्याच्या ह्या याच्या आरक्षणाचा लाभ मिळू शकत नाही. तर मग आणि आज कितीतरी वर्षापासून ते खूप सामंजस्याने आणि किंवा शांततेनंच हा लढा चालू ठेवत आहेत. तर हा कोणीतरी विरोध करणाऱ्यांनी मला याचं उत्तर द्यावं की किती समाज किंवा किती जाती काय पडताळणी करून तुम्ही आत ह्या आरक्षणामध्ये घातल्या आणि त्याला तुम्ही विरोध नाही केला, तर हा मराठ्यांचा जर हा संघर्ष असेल या त्यांच्या आरक्षणासोबत तुम्ही का विरोध करता? हे आज समाजामध्ये एक हाकेसाहेब आहेत, त्या हाकेसाहेबांनी हे पहिलं उत्तर द्यावं. हे परत एकदा मी त्यांना ह्या मीडियाद्वारे त्यांना मी सांगू इच्छितो. दुसरा प्रश्न आहे की जर का ह्या समाजाचे खरंच आज तुम्ही खेडेगावामध्ये जाऊन बघितलं तर तसं हा समाजाचा संघर्ष आहेच नाही. कारण खेडेगावामध्ये जाऊन बघितलं तर हे सगळे सपोर्ट करायला तयार आहेत. बाकी समाज ह्या मराठा आरक्षणाबद्दल सपोर्ट करायला तयार असताना हा फक्त माझा असा मुद्दा आहे की हे फक्त राजकीय कारणानं हे आरक्षण लटकलेलं आहे आणि हे आरक्षण कुठल्या पक्षाने दिलं तर दुसरा पक्ष अपोजिट जाऊन ते आरक्षण काढून घेतो आहे. मग ह्या मराठा समाजाने किती दिवस रगडत राहायचं किंवा असंच भरडत राहायचं? तर हे असे जे आहेत ओबीसी समाजाचे नेते आहेत, जे नेते समजतात आजकाल हाकेसाहेब, त्यांनी ह्याचंही उत्तर द्यावं की तुम्हाला खरंच राजकारण करायचं आहे याच्यात का ह्याच्यातला हा प्रश्न मिटवायचा आहे? तुम्ही खूप अभ्यासक आहात असं सांगताना तर माझ्या ह्या विषयाचं उत्तर द्या की बऱ्याच समाज तुम्ही मागच्या वर्षीही काही बऱ्याचसे समाज या OBCमध्ये कॅटेगरीमधले याच्यामध्ये आरक्षणामध्ये घातलेले आहेत, ते घातले त्यावेळेस तुम्ही का त्याच्या अगेन्स्ट गेला नाहीत? का मराठ्याच्याच आरक्षण असताना तुम्ही विरोध करतात? दुसरा म्हणजे खरंच एक खाली समाज राहिलेला आहे, त्यांचा विचार तुम्ही करणार आहात की नाही? तिसरं म्हणजे आता हे जे तुम्ही बोलताय की प्रत्येक वेळेस हे जरांगे पाटलांच्या अगेन्स्ट बोलताय आणि जरांगे पाटलांचं चुकीचं धोरण आहे हे सांगत आहात, तर तुमचं खरं चांगलं धोरण काय आहे हे पण जगाला कळू द्या ना. तुम्ही पण एक कुठल्या तरी पक्षासाठी काम करून स्वतःचं घर पोट भरायचा प्रयत्न करत आहात. हा माझा सरळ सरळ आज ह्या मीडियाद्वारे तुमच्याबद्दल मी आरोप करू इच्छितो. तुम्ही प्रत्येक वेळेस हा आरोप जो बरेचसे आरोप करतायत जरांगे पाटलावर, तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल थोडंसं विचारून पहा, तुम्ही काय करत आहात, तुमच्या समाजासाठी काय करतात. आम्ही कुठं बोललो आहात की कुठल्या एखाद्या तुमच्या समाजासाठी कुठल्या आरक्षणाचा तुमचा विषय असेल, कुठं काय असेल तर आम्ही तुमच्याबरोबर येणार नाहीत. आम्ही तुमच्याबरोबरच कधी पण आहोत. आणि मागच्या कुठल्याही काळात तुम्ही सर्व समाजामध्ये सांगता आहात की हा मराठा समाज परत आरक्षणामध्ये OBCमध्ये आल्यानंतर ह्या दुसऱ्या समाजाला हे करणार ते करणार. आज माझा पूर्ण तुम्हाला अजून एक दुसरं चॅलेंज आहे की आज तुमचा जो समाज आहे त्याच्यापेक्षा खाली राहिलेले कितीतरी समाज आहेत, कितीतरी जाती आहेत, त्या समाजाकडे बघा आणि त्या लोकांना पण तुम्ही वरती आणा ना. तुमचाच समाज पुढे घेऊन जायचा विचार करताय, त्याच्यापेक्षा तुम्ही फक्त मराठ्यांशी कम्पेअर करताय.
पण हा मराठा समाज पूर्वीपासून खालच्या लोकांचाच विचार करत आला आहे, हे लक्षात ठेवा. आणि मला तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही खालच्या लोकांच्यासाठी काय करता हे सांगा. तुम्ही फक्त मराठ्यांसाठी जरांगे पाटलांसाठी विरोधात बोलत असाल तर आम्हाला मान्य नाही. तुम्ही स्वतःहून खालचे जे काही समाज आहेत त्या समाजातल्या एखादा नेता वर आणण्यासाठी काय करताय ते पण समाजाला कळू दे ना. तर असे बरेचसे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत आणि ते समाजापुढे यायला हवेत. तर ह्या फक्त मराठा समाजाचे जे आरक्षण आहे त्यालाच विरोध करून तुम्ही तुमची स्वतःची पोळी भाजत असाल तर असं काही करू नका आणि थोडंसं बाकीच्या गोष्टीवरती पण लक्ष द्या. आणि हा बऱ्याच काळापासून जो संघर्ष चालू आहे, जे खाली राहिलेले मराठे आहेत त्यांचा जो संघर्ष आहे त्या आरक्षणाचा तुम्ही विरोध करू नका. ॲटलिस्ट त्यांना या फेजमध्ये येऊ द्या. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की काही समाज जे प्रगत झालेले आहेत त्या प्रगत झालेल्या समाजाला बाहेर काढणार आहात की नाही? तुम्ही सांगता बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असं आहे तसं आहे. ह्या हाके साहेबांना परत एकदा माझं आव्हान आहे, हे जे काही प्रगत झालेले ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की काही 10 वर्षानंतर प्रगत झालेला समाज बाहेर काढला पाहिजे किंवा ते जात बाहेर गेली पाहिजे, ही कुठली जात अशी प्रगत झाल्यानंतर बाहेर गेलेली आहे हे तुम्ही सांगा. तुम्ही त्याच्यावर तर बोलतच नाही ना, कारण तुमच्याकडे त्याच्याकडचं उत्तरच नाही. आज तुम्हाला परत या मीडियाद्वारे मी आव्हान करतोय, हे प्रगत झालेले समाज बाहेर का काढले नाहीत प्रत्येक 10 वर्षानंतर? आणि आमचा समाज इतक्या वर्षानंतर हा मराठा समाज आज शांततेने मागणी करतोय, त्याला तुमचा विरोध का? फक्त तुम्हाला कुठल्या राजकीय पोळी भाजण्यासाठीच आहे का? तुम्ही जाहीरपणे सांगून टाका, तुमची घरची पोळी भाजण्यासाठी ह्या राजकीय पक्षाच्या तुम्ही प्रचार करत आहात. नाहीतर माझं उत्तर द्या की हे कुठली समाज, कुठला समाज जो प्रगत झाला त्याला बाहेर काढलं आहे आणि तुम्ही जे अप्रगत आहेत त्यांना आत घेतलं आहे. तर आज आम्ही न्यायालयासमोर जातो आहे, सर्व समाजासमोर जाऊन आम्ही विनंती करतो आहे, त्याला कृपया विरोध करू नका आणि कुठेतरी ह्याचा वाद मिटण्यासाठी प्रयत्न करा. फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी प्रयत्न करू नका. हाके साहेब, माझं ओपन चॅलेंज आहे तुम्हाला. तुम्ही कितीही ज्ञानी असला तर ह्या 2-3 गोष्टीचं उत्तर द्याल तरच मी तुम्हाला ज्ञानी समजेल. अदरवाईज तुम्ही फक्त ह्या राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही हे सगळं कार्यक्रम करत आहात आणि ते कृपया तुम्ही थांबवा. आणि हा आमचा मराठ्यांचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाला विरोध न करता कुठेतरी मार्ग काढण्यासाठी त्याच्या संबंधी काहीतरी प्रयत्न करा. आणि तुम्ही खरंच काही समाजासाठी काम करत असाल तर मला सांगा की तुम्ही खालच्या समाजासाठी वरती येण्यासाठी तुम्ही काय करताय. फक्त विरोध करून तुम्ही फक्त स्वतःचं नाव मार्केटमध्ये येण्यासाठी काही प्रयत्न करत असाल तर ते समाज कुठलाही मान्य करणार नाही. आणि मी तुम्हाला कुठल्याही निवडणुकीत ओपन चॅलेंज देतो, तुम्ही असं करून जर समाजात जाल तुम्हाला कोणीही ते पुढे भीक घालणार नाही किंवा तुमचं कुठलंही तुमचं वोटिंग जे लोकसभेला कुठे उभारलं ते 200 मतं पडले होती ते कुठेही 200चे 2000 किंवा 2 लाख होणार नाहीत, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.